ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्दमध्ये पिण्याच्या पाण्यात घाण मिसळल्याने नागरिक संतप्त. नगरपरिषद अधिकाऱ्यांना दोन दिवसाची मुदत, अन्यथा आंदोलनाचा इशारा. उगार खुर्द येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीतून घाण पाणी नळामध्ये मिसळत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. बस स्टँडजवळ असलेल्या या टाकीभोवती मोठ्या प्रमाणात घाण, अस्वच्छता आणि नागरिकांच्या मूत्र विसर्जनामुळे दूषित पाणी थेट पाईपलाईनमध्ये मिसळत असल्याची तक्रार नागरिकांनी केली.
या परिसरातच ग्रामदेवी श्री लक्ष्मी देवीची यात्रा भरत असल्याने स्वच्छता राखणं आवश्यक असूनही नगर परिषदकडून दुर्लक्ष झाल्याचा आरोप माजी जिल्हा पंचायत सदस्य सुभाष कोराडे, माजी तालुका पंचायत सदस्य रुस्तुम सुतार आणि इतरांनी केला. घटनास्थळी बोलावून चेंबरमधील घाण मिसळत असण्याचा प्रत्यक्ष दाखला अधिकाऱ्यांना दाखवण्यात आला. यावेळी नगर परिषदच्या चीफ अधिकाऱ्यांनी दोन दिवसात समस्या दूर करण्याचं आश्वासन दिलं असून तोपर्यंत उपाय न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी अनेक मान्यवर, सिद्धार्थ युवक मंडळाचे कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.